नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. ट्रम्प आणि त्यांची टीम आणि जगाचं राजकारण काय चाललेलं आहे नेमकं, कुठून कुठे कोण पलटी मारतंय, कोलांटुड्या मारतंय, ह्याच्यासाठी मी भाग 1 प्रसिद्ध केला होता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सावध केलं की अमेरिकेमध्ये अचानक जूनच्या विरोधामध्ये उठणारा आवाज हा प्रत्यक्षात जूनच्या विरोधामधला आवाज नाहीये, तर त्यांना आता तुमचं जे लक्ष आहे ते गाझाकडून दुसरीकडे वळवायचं आहे. गाझामध्ये आता जे होईल ती खरी वंशहत्या असेल, पण तिला प्रसिद्धी तर मिळता कामा नये. ते सेव्ह गाझा सेव्ह गाझावाले आहेत ना, ते कसे तोंडाला कुलप लावून बसतील बघा, कारण मीडियाचा फोकस आहे तो सगळा फोकस आता दुसरीकडे वळलेला दिसतो. कुठे वळलाय माहितीये तुम्हाला? तो वळलेला आहे तो सुदानकडे वळला. सुदान ही समस्या आजची नाहीये, सुदान समस्या 2-3 दशकांची आहे. त्याचा इतिहास सांगत बसले तर तुम्ही कदाचित बोर व्हाल. आजच्या घडीला काय तिथे चाललंय हे महत्वाचं आहे. अचानक बातम्या सुरू झाल्या, सुदानमध्ये वंशहत्या, सुदानमध्ये वंशहत्या. खरं सांगायचं झालं तर गेल्या 2-3 वर्षामध्ये जवळजवळ 40,000 सुदानी मारले गेलेले आहेत. 40,000 सुदानी, कदाचित गाझामध्ये जितके मारले गेले त्यापेक्षा जास्त सुदानमध्ये मारले जात आहेत, पण त्याच्याकडे कोणाचंही लक्ष नाहीये. आता ते लक्ष आलेलं आहे आणि त्याचं कारण काय, सुरुवात कुठून झाली? मुळात हा प्रश्न आधी युनोच्या व्यासपीठावरती नेला गेला. हा दुसरा भाग आहे, लक्षात घ्या. पहिला भाग गाझा, पडदा टाकला गेलेला आहे आणि आता नवा अंक सुरू झालाय, पडदा वर गेलेला आहे. सुदानचा प्रश्न युनोमध्ये नेण्यात आला. तो युनोत नेण्यात आल्याबरोबर ताबडतोबीने निषेधांना सुरुवात झाली. निषेध कुठे? तर निषेध आपल्या युनायटेड किंगडम म्हणजे ब्रिटनमध्ये, बर्लिनमध्ये आणि सर्वकडून निषेधाचे सूर उमटायला लागले. मग त्याच्या बातम्या कोणी दिल्या? तर त्या अल जझीराने दिल्या. अल जझीरा हे चॅनेल कोणाचं? तर ते कतारच्या मालकीचं आहे. आता गेम कसा आहे बघा, सगळं गेम कसा आहे. कतारच्या मालकीचा अल जझीरा ह्यांनी जेव्हा ह्याच्या बातम्या दिल्या तेव्हा ताबडतोबीने सगळे पाश्चात्य मीडिया जे आहेत त्यांचं सगळ्यांचं लक्ष वळलं सुदानकडे आणि सुदानमध्ये किती प्रचंड वंशहत्या चालू आहे याच्याकडे त्यांनी लक्ष वेधायचा प्रयत्न केला. प्रत्यक्षात काय झालंय, अल फशर नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये तिथे 2 तट आहेत. एक म्हणजे सुदानीज आर्म्ड फोर्सेस ज्यांच्या हातामध्ये सत्ता होती आणि दुसरे आहेत ते रॅपिड सुदानी फोर्सेस, रॅपिड ॲक्शन घेतात ते, त्याच्यात RSF विरुद्ध SAF असे दोन तट आहेत. हे दोन्ही तट जे आहेत ते इंडिजिनस आहेत, म्हणजे ते दोन्हीमध्ये सुदानी नागरिकच आहेत. आता या सुदानी नागरिकांना काही बाहेरून मदत मिळत असते. म्हणजे RSFच्या मागे कोण उभं राहिलं होतं, तर 2019 साली तिथे सत्ता पालटाचा जो प्रयत्न केला गेला त्याला मदत देणारा होता UAE, म्हणजे संयुक्त अरब अमिरात होता, आणि त्याच्या विरोधामध्ये SAF हा जो फॅक्शन आहे त्याला सपोर्ट देणारा होता तो सौदी अरेबिया आणि इजिप्त. अशी ही विभागणी आहे. आता हे दोन सुदानवरून जे मतभेद आहेत, संयुक्त अरब अमिरात विरुद्ध सौदी प्लस इजिप्त, हे सगळेजण एकाच गल्फ कोऑर्डिनेशन कमिटीमध्ये GCC मध्ये असतात आणि त्याच्यात त्यांना काही विशेष वावगं वाटत नाही, पण ते सपोर्ट मात्र आपापल्या पद्धतीने देतात. आजूबाजूचे जे काही देश आहेत, चाड असेल किंवा अन्य देश आहेत, तिथे पण मिलिशिया आहेत. त्या मिलिशियांच्या मदतीने RSFनी आता पुन्हा एकदा इथे हल्ला चढवलेला दिसतो अल फशर नावाच्या गावामध्ये, आणि तिथे निर्घृण हत्या, म्हणजे त्याच्याबद्दल काही वादच नाही. ते जे व्हिडिओ आहेत ना ते तुम्ही बघू शकणार नाही, इतके वाईट व्हिडिओ आहेत. म्हणजे माणूसच माणसाला खातो असं तुम्हाला सांगितलं तर कसं वाटेल, कॅनिबालिझम. त्यातले काही व्हिडिओ मी बघितले आणि ते मला म्हणजे मी तो खरा बघितलाच नाही, मी टायटल बघूनच पुढे गेले आणि हे असलं काहीतरी बघायची म्हणजे बिलकुल इच्छा नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी तिकडे घडतायत. लोक सांगतायत की अगदी तुम्ही जर का विमानातून किंवा हेलिकॉप्टरमधून जरी बघितलं तरी त्या वाळवंटामध्ये वाहणारं रक्त जे आहे ते तुम्हाला सहज दिसून येतं. त्या गावांचे फोटो आलेले आहेत, त्याच्यामध्ये प्रत्येक घरावरती कशी छिद्र पडलेली आहेत गोळीबाराची आणि अन्य, हेही कळतं आपल्याला. एक प्रकारे RSF ही स्वतः परत एकदा सत्ता हाती घेण्याचा प्रयत्न करत असेल, पण हा सगळा जो प्रकार आहे तो आधी त्याला युनोत न्यायचं, मग तिकडे निषेध, मग अल जझीरा प्रसिद्धी देते, मग पाश्चात्य मीडिया प्रसिद्धी देतोय, फार तुमच्या मलेशियामधून विरोधाचे सूर उमटतायत. हे सगळ्याचा अर्थ एकच आहे की this is a planned operation, this is a planned operation. Planned operation म्हणजे आधी तिथे काहीतरी घडवायचं, मग त्याला प्रसिद्धी द्यायची, वेगवेगळ्या व्यासपीठांवर त्याची चर्चा घडवून आणायची आणि सगळं जगाचं लक्ष हे आता सुदानमध्ये कशी वंशहत्या चाललेली आहे त्याच्यावरती चर्चा घडवून आणायची.
सुदान का महत्वाचं? महत्वाचा सुदान नाहीये, महत्वाचा संयुक्त अरब अमिरात आहे. आणि संयुक्त अरब अमिरात हा मदत करतो RSF ला, म्हणून RSF ही वंशहत्या करू शकते. तेव्हा दोषी कोण आहे तर UAE आहे. आणि UAE का महत्वाचा? यांना आता कोणीतरी एक कल्प्रिट लागतो ना प्रत्येक वेळेला, हात पाय तुमचे बोट दाखवण्यासाठी, हा ह्या हा याच्यामुळे आतापर्यंत गाझामध्ये वंशहत्या होत होती, त्याला कोण जबाबदार होता? त्याला नेतान्याहू जबाबदार होता. आता इथून पुढे नेतान्याहूचं काम संपलं, ते पाय पुसणं गेलं, कदाचित त्यांची सत्ता पण जाईल, दुसरा कोणीतरी येईल. तो हुकूम कोणाचे पाळणारे आपल्याला माहिती आहे, पण त्याच्याबद्दल वाच्यता करायची नाही. नेतान्याहू हा सैतान होता, शैतान होता आणि त्यांनी ती वंशहत्या केली. आता गाझाचा अंक संपलेला आहे, तिथे लक्ष देण्याची गरज नाहीये. नवा अंक सुरू झालेला आहे. कारण काय, तर UAE हा डोळ्यात सलतो आहे. कोणाच्या सलतो आहे UAE डोळ्यामध्ये? तिथे जे काही घडवून आणायचं आहे मध्य पूर्व आणि आफ्रिकेमध्ये, तो जो काही प्लॅन आहे त्या प्लॅन मध्ये पाय घालू शकेल असा देश जो आहे त्याचं नाव संयुक्त अरब अमिरात आहे. आणि म्हणून संयुक्त अरब अमिरातीवरती आता वेसण घालायची गरज आहे, कारण he is not ready to toe the line. तुम्ही सांगता म्हणून तो ते धोरण स्वीकारायला तयार नाही. अशा देशाचं काय करायचं तर त्याची फरफट करायची. तर ही फरफट करायची तर he has to be painted into भयानक असं चित्र तयार करायचं की त्याच्यामध्ये UAE म्हणजे एक कोणीतरी राक्षस सैतान वाटलं पाहिजे तुम्हाला. आणि मग त्यांनी पैसे दिले, त्यांच्या मदतीने RSF उभी राहिली आणि RSF ने हे हल्ले केले. हे आरोप पुरेसे नाहीये. मग काय आरोप आहेत? आरोप हे ठेवले गेलेले आहेत की सुदानमध्ये सोनं आहे आणि ह्या सोन्याचं खाणकाम होतं, त्याच्यामधून जे सोनं बाहेर पडतं ते नेऊन कुठे बाजूच्या देशांमध्ये विकलं जातं आणि हे सगळं काळा चोरटा व्यापार आहे, कारण त्याचा कुठेही मागमूस नाही. तिकडच्या बँकांमधून हे व्यवहार होत नाहीत, हे व्यवहार सगळे स्मगलिंगच्या मार्गाने होतात. जे सोनं बाहेर नेलं जातं ब्लॅक मार्केटमधून ते सोनं संयुक्त अरब अमिरातीत विकायला येतं. असा जावई शोध लावला गेला. असा जावई शोध म्हणजे संयुक्त अरब अमिरातीमध्ये जे सोनं आलेलं आहे ते सोनं हे अशा मार्गाने त्यांना मिळतं आणि हे सोनं चोरट्या सोन्याचा व्यवहार करण्यासाठी संयुक्त अरब अमिरातीला एका मदतनीसाची गरज असते. तो मदतनीस म्हणजे RSF आहे आणि तो RSF आता वंशहत्या करतो आहे. असं आता एक पिक्चर तयार केलं जाईल.
एक पिक्चर तयार केलं जाईल. प्रत्यक्षात त्यांचं सोनं कुठून येतं तुम्हाला आणि मला माहिती नाही. हे जे कोणी आरोप करणारे आहेत त्याच्याबद्दल ते कुठून ना कुठून तरी छोटे मोठे पुरावे सुद्धा काढतील. एखादा छोटा गट असतो, तो सोनं काढेल, तो तिकडे विकेल आणि ते अरब अमिरातीत कसं पोचलं ह्याच्यावरती सुद्धा आपल्याला पुरावे दिले जातील. माझी खात्री आहे ह्या सगळ्याबाबत की ते तेवढे हुशार लोक आहेत की जे अशी ही चेन सुद्धा तयार करून आपल्या पुढे पुरावे मांडू शकतात. तेव्हा त्याच्यात काय नवल आहे या सगळ्याचा? प्रश्न एवढाच आहे की ह्यांना आता संयुक्त अरब अमिरात का नको आहे? संयुक्त अरब अमिरात नको आहे कारण गल्फ कोऑर्डिनेशन कमिटी GCC जी आहे त्यांचा म्होरक्या बनलेला आहे कतार. आता हा कतार जो म्होरक्या बनलेला आहे तो सगळ्यांनी नाईलाजाने स्वीकारलेला आहे. याचं कारण असं की कतारच्या मागे अमेरिका उभी आहे. ट्रम्प तिथे गेलेले आठवत असतील तुम्हाला. त्या कतारवरती इस्रायलनी हल्ला केला म्हणून नेतन्याहूला जाहीर माफी मागायला लागली, आठवत असेल तुम्हाला. हा जो कतार आहे तोच दोहामध्ये तालिबानांना बोलवून चर्चेला बसवत होता. त्याच्याच मध्यस्थीमुळे, त्याच्याच रदबदलीमुळे पाक आणि अफगाणिस्तान यांच्यामधलं थोडाशी जी काय शांतता आहे ती शांतता आज त्याच्यामुळे आहे, त्यांच्या फोनमुळे झालेली आहे. तेव्हा हे सगळे लिंकिंग कसे आहेत बघा. कतारला आता स्पर्धक नको आहे आणि स्पर्धा करू शकेल असा UAE आहे आणि तसा सौदी अरेबिया सुद्धा आहे. तेव्हा आजच्या घडीला लक्ष कुठे आहे तर UAE वरती आहे आणि त्यांना खाली खेचण्यासाठी म्हणून कतार आता गेम करेल. गल्फ कोऑर्डिनेशन कमिटीला एक टास्क दिला गेलेला आहे. What is the task? हा टास्क काय आहे आणि हा टास्क कोणी दिलेला आहे? अर्थात तो दिलेला आहे ट्रम्प यांचे जे कोणी प्रणेते आहेत त्यांनी दिलेला आहे, ट्रम्पच्या कमिटीला दिलेला आहे. आणि म्हणून तिथे जातात ना कोणते मध्यस्थीला, विटकॉफ. हे विटकॉफ कोण आहेत? ते कोणी परराष्ट्र खात्यातले अधिकारी व्यक्ती नाही आहेत, ते ट्रम्प यांचे सहकारी आहेत, त्यांच्या बिझनेस लाईफ मधले सहकारी आहेत आणि त्यांना तिकडे निरोप्या म्हणून पाठवलं गेलं. निरोप्यात म्हणजे निरोप नुसते नाही, ते जाऊन तिकडे निगोशिएट पण करतात. तेव्हा गल्फ कोऑर्डिनेशन कमिटीला UAE का नको आहे हा प्रश्न आहे आणि त्याचा काटा का काढावा लागतोय? असा कुठला टास्क गल्फ कोऑर्डिनेशन कमिटीवरती ट्रम्पच्या प्रणेत्यांनी टाकलेला आहे? आणि जर का UAE ला बदनामच करायचं असेल तर इतर अनेक गोष्टी होऊ शकतात. मध्यंतरी मी काल परवाच तुम्हाला एक केस सांगितली की UAE coordinate केलं म्हणून G42 ही जी कंपनी आहे त्यांनी अमेरिकेची सिक्रेट्स चीनला दिली. आठवतोय ना तो व्हिडिओ तुम्हाला? अमेरिकेची इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स असलेले सॉफ्टवेअर जे आहे ते G42 मुळे चीनला मिळालं. आणि ते का मिळालं तर मध्ये त्यांनी हुआवाईची मदत घेतली. तेव्हा UAE हा is बॅकस्टॅपिंग, पाठीमध्ये वार करतोय. पण असले जे काही आरोप असतात ना त्यांनी जनमानस हलत नाही. जनमानस हलायचं तर वंशहत्या लागते. आणि वंशहत्या का केली जाते तर तिकडचं सोनं हे चोरट्या मार्गाने इकडे आणतात आणि बक्कळ पैसा कमवतात. अरो, गल्फ कोऑर्डिनेशन कमिटीवरती कोणता टास्क टाकलेला आहे, पुढचा भाग बघा मित्रांनो. हा भाग दुसरा भाग होता. पहिला भागामध्ये मी एक्सप्लेन केलं ते गाझावरती आता अंधार झालेला आहे आणि प्रकाश झोत सुदानकडे वळलेला आहे. हा भाग तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्यात. नमस्कार.